मंडळी, ट्रॅफिक तर आहेच, कोणतरी असा असतोच की ज्याला भरपूर घाई असते आणि तो मग रांग तोडून अपोजिट साईडनी गाडी घुसवतो. नमस्कार मंडळी, सर्वांचं आजच्या भागात हार्दिक स्वागत. मंडळी, आता आपण आहोत पळस्पे फाट्यावरती आणि मुंबई गोवा हायवेवरती आपण प्रवास करणार आहोत. तर म्हटलं तुम्हाला पण घेऊन जाऊया या प्रवासाला आणि पाहूया रस्त्याचे काय किती काम चालू आहे, कुठे अडकतंय. तर आपण आता मुंबई गोवा हायवेला लागतोय पळस्पे फाट्यावरनं. तिथला रस्ता अजूनही खराबच आहे. तर सकाळचे वाजले आहेत आठ वाजून गेलेत. आम्ही जवळजवळ सहाच्या आधी घरातनं निघालोय विरारवरनं. इथे पोचायला आम्हाला आज म्हणजे सरप्रायझिंगली दोन तासात आम्ही पळस्पे फाट्याला पोचलो. रस्ता काय घेतला ते तुम्हाला पटकन सांगतो. आता आपण मुंबई गोवा हायवेला लागलो, तर I hope आपला या पुढचा जर्नी पण तेवढा स्मूथ जाईल जेवढा आम्ही आतापर्यंतचा करून आलो. आपण विरारवरनं सहाच्या आधी निघालो. आमचा नालासोपारा वसई या इंटरनल रोडनी हायवेला आलो वसईला आणि तिथून ठाणे गाठलं. आधी बघितलं ट्रॅफिकचं अपडेट, कारण की आजकाल ठाण्याला भरपूर ट्रॅफिक असतं, तर नव्हतं आणि त्यानुसार मग आम्ही ठाण्याला टर्न घेतला, नाही तर मग मुंबईतनं आलो असतो. आणि मग स्मूथली आम्ही ठाण्यापर्यंत येऊन पोहोचलो आणि ईस्टर्न एक्सप्रेसवे पकडला. तिथे घाटकोपरपर्यंत आलो. घाटकोपरवरनं लेफ्ट मारून घाटकोपर मानखुर्द जो नवीन रस्ता आहे मस्त, त्या रस्त्याने आम्ही वाशी ब्रिजपर्यंत येऊन पोहोचलो. वाशी ब्रिज पण आता नवीन लेन चालू केलं त्याच्या, तर तो पण प्रवास एकदम स्मूथ झाला. कुठेच थांबावं लागलं नाही आम्हाला. फक्त कळंबोलीच्या ब्रिजच्या इथे खाली सिग्नलला थांबावं लागलं, पण ते पण नॉमिनल होतं, त्यामुळे काही वाटत नाही. आणि अशा प्रकारे आपण दोन तासामध्ये येऊन पोहोचलो पळस्पे फाट्याला. आपण मुंबई गोवा हायवेला लागलोय. समोर आता कर्नाळा किल्ला दिसत होता आपल्याला, दिसेल थोड्या वेळानंतर पुढे. तर जास्तीत जास्त अंतर आता पहिल्या स्ट्रेचमध्ये कव्हर करून आम्हाला ॲक्च्युली अजून भूक तरी काय लागली नाही आहे. इथे भरपूर चांगले चांगले हॉटेल्स वगैरे आहेत या रस्त्याला, पण आपण जरा जास्त पुढे जायचा प्रयत्न करूया आणि मग तिथे जाऊन थांबूया. हा बघा कर्नाळा किल्ला, किती सुंदर सुळका दिसतो, वा.
म्हणजे यावर्षी आपल्याकडे पाऊस लवकर झाला, म्हणजे लवकरच सुरुवात झाली, त्यामुळे आता जूनचा पहिला आठवडा आहे असं वाटतंय की जुलैचा आठवडा आहे. आता अभयारण्यात चाललोय आपण, कर्नाळा पक्षी अभयारण्य, आणि या आधीच एवढी हिरवळ अशी आपल्याला दिसते या कोकणातली. वाव, म्हणजे हे असे स्मूथ रस्ते, ही चांगली हिरवळ, म्हणजे स्वप्न पाहतोय का असं मला वाटतंय. कारण की काही वर्षापूर्वी कोकणातला प्रवास करणं, अरे बापरे, म्हणजे डोक्याला ताप, म्हणजे कपाळाला आट्या यायच्या, पण आता काहीच वाटत नाही. बघू आता हा फक्त हायवे पूर्ण झाला पाहिजे बस. आणि काय निसर्ग आहे म्हणजे, वाव. आज लकीली आम्हाला अजून पाऊस गाठला नाही पावसाने, पण आपल्याकडे वसई विरारला पावसासारखं वातावरण होतं सकाळी आम्ही निघालो तेव्हा, मुंबईत पण होतं. आता बघू रस्त्यात कुठे गाठतोय पाऊस. तर आता आपण अभयारण्य क्रॉस केलं. तर म्हणजे आता आपण पेणमध्ये आलो आहोत. पेणमध्ये या हॉटेलमध्ये नाश्ता करायला थांबलो आहेत आणि वाजले आहेत सकाळचे आठ पस्तीस, म्हणजे आपण अडीच तासामध्ये इथपर्यंत येऊन पोहोचलो आहोत. खूप चांगला प्रवास चालला आहे आतापर्यंत तरी. आता ब्रेकफास्ट करून पुढचा रस्ता घेऊया, त्यावेळेला कळेल. तर म्हणजे आता आपण नाश्ता करून नऊ वाजता तिथून निघालो. अर्धा तास जवळजवळ थांबलो आपण तिकडे, नाश्ता केला, चहा प्यायलो, पाय मोकळे केले थोडे, वॉशरूमला जाऊन आलो आणि आता we are back on road again आणि रामवाडीला आलोय आता आपण. आणि पुढे येऊन नागोठण्याला किरकोळ ट्रॅफिकने आमचं स्वागत केलं. इथल्या ब्रिजचं काम अजूनही ठप्पच वाटतंय, काही फरक झालेला दिसत नाही. तर म्हणजे आपण आता अरे हा कुठला घाट आहे यार, या घाटाचं सुद्धा काम झालेलं आहे, बऱ्यापैकी पूर्ण झालेलं आहे. पुढे बहुतेक याच्या टोल येईल, पण इथून जाताना आता सुसाट प्रवास होतो. आणि मस्त आता ऊन आलंय आणि हिरवळ सगळीकडे, कोकण सगळा आता हिरवा झालेला आहे. बऱ्यापैकी महिनाभर पाऊस पडतोय चांगला, तर त्यामुळे नवीन पालवी आली आहे, नवीन रान येत आहे, छान वाटतंय बघायला. तर म्हणजे म्हणता म्हणता आता कोलाड आलेलं आहे. चार तासात आम्ही कोलाडला येऊन पोचलो, मध्ये अर्धा तासाचा ब्रेक घेऊन सुद्धा. I think हा माझा पर्सनल एक मोठा रेकॉर्ड आहे. <laughs> नेमका गावाला जाताना एवढं फास्ट आम्ही कधी येत नाही, आणि आज वेगळ्या कामासाठी चाललोय तर तेवढी जलद आमचा प्रवास होतोय आणि सेफ एकदम छान होतोय प्रवास. ऊन पण आलंय आता आणि त्यात तो आपला हिरवा नटलेला निसर्ग या उन्हामध्ये एकदम छान दिसतोय. तर कोलाड बाजारपेठ आली आता. कोलाडच्या पण ब्रिजचं काम बहुतेक चाललेलं दिसतंय, बघू.
तर म्हणजे आता आपण इंदापूरला येऊन पोचलो आहोत. कडक ऊन पडलं आता बऱ्यापैकी आणि वाजले आहेत सव्वा दहा. खूप छान प्रवास होतोय आपला. सो आता इंदापूर क्रॉस पण केला आपण आणि ब्रेकफास्टसाठी थांबलेलो, त्यानंतर कुठेच थांबलो नाही आहेत. चला, अशाच प्रकारे आपल्याला माणगावसुद्धा क्रॉस करायचं आहे. आणि मंडळी, म्हणता म्हणता आपण माणगावला येऊन पोहोचलो आहोत. आता वाजले आहेत साडे दहा, म्हणजे घरून निघून आपल्याला साडेचार तास झालेले आहेत विरारवरनं. आणि आपण साडेचार तासामध्ये अर्धा तासाचा ब्रेक ब्रेकफास्टचा घेऊन माणगावला येऊन पोहोचलो आहोत. म्हणजे अजून सिटी नाही आले, माणगाव स्टेशनजवळ आलो आहोत आपण. पण खूप चांगला चालला आहे प्रवास. खूप म्हणजे तुम्हाला वाटत असेल की हा पळवतोय वगैरे, असं नाही आहे. आपल्याला ना स्पीड मेंटेन ठेवता येतोय या रस्त्यावरती साठ ते ऐंशीच्या दरम्यान, आणि त्यामुळे कुठेही ब्रेक्स घ्यावे लागत नाही, कुठे आपल्याला अँड्युलेशन्स करावे लागत नाहीत. त्यामुळे आपण खूप स्मूथली प्रवास होतोय आणि जाणवतही नाही आहे मुळात. म्हणजे प्रवास जाणवायला लागला की मग रस्ते खराब आहे असे समजा, पण हा जाणवत नाही आहे. तर मुंबई गोवा हायवेचा जुना नमुना आपल्यासाठी आता राहिलेला आहे इथे इंदापूर आणि माणगावमध्ये. तर माणगावमध्ये आता आपण येऊन पोचलो आहोत. I hope तुमचा प्रवाससुद्धा असाच सुखरूप आणि सुसाट झाला पाहिजे. चला माणगाव क्रॉस करूया. थोडंसं ट्रॅफिक दिसतंय मला पुढे, बट ते किरकोळ आहे, हे अगदी सिटीतलं ट्रॅफिक आहे. हे बघा, हे मॅनेजेबल आहे आणि मुव्हिंग ट्रॅफिक आहे. मंडळी, ट्रॅफिक तर आहेच, पण मला असं वाटतं की आपण जर सर्वांनीच जर नियम पाळले ट्रॅफिकचे आणि कुठे घुसवाघुसवी केली नाही गाड्यांची, तर सुरळीतपणे प्रत्येक ट्रॅफिकमधनं आपण निघू शकतो. पण होतं असं ना की कोणतरी असा असतोच की ज्याला भरपूर घाई असते आणि तो मग रांग तोडून अपोजिट साईडनी गाडी घुसवतो. त्याला पाहून बाकीच्यांना प्रोत्साहन मिळते आणि मग त्याच्या मागून दोन तीन रांगा चालू होतात आणि मग समोर न येणाऱ्या रांगा थांबतात. यापेक्षा आपण आहे त्या रांगेतच, म्हणजे आपल्या साईडलाच थांबलो सगळेच जण, तर सगळाच ट्रॅफिक पटकन क्लिअर होऊ शकतो. आणि कसं आहे, प्रत्येक गाडीचा स्पीड वेगळा असतो, प्रत्येक ड्रायव्हरची मेंटॅलिटी वेगळी असते. तर प्रत्येकाकडनं आपण अपेक्षा नाहीच करू शकत की हा चांगलाच चालवेल. काही गाड्यांचं पिकअप पटकन निघतो, म्हणजे ते गर्दीच्या रस्त्यातनं पटकन सुसाट निघू शकतात बाहेर, पण काही गाड्यांना वेळ लागतो. तो आपल्याला हे सगळं समजून आपल्याला निघायचं आहे. म्हणूनच तर हायवे हे शहराच्या मधून नसावेत, सिरियसली.
हे बघा प्रमुख उदाहरण. आणि म्हणजे पुढची पंधरा मिनिटात ट्रॅफिकमध्ये काढून आम्ही माणगाव एकदाचं सोडलं. माणगावच्या पुढे या फ्लायओव्हरचं जोरदार काम चालू आहे. ट्रॅफिक थोडं स्लो होत आहे पण मुव्हिंग आहे. आणि अचानक हे दृश्य आम्हाला वीर स्टेशनच्या अलीकडे जो ब्रिजचं काम चालू आहे त्यावर दिसलं. इथे पोलीस बंदोबस्त भरपूर होता, ट्रॅफिक वळवलं होतं वेगवेगळ्या ठिकाणावरनं आणि बहुतेक ही अपघातग्रस्त वाहनं जी आहेत ते काढायचं काम चालू होतं. मला असं वाटतं हा अपघात दोन चार दिवसापूर्वी झालेला असावा. पण काही म्हणा मित्रांनो, आपली काळजी घ्या, जास्त वेगाने गाडी चालवू नका. आपल्याकडची यंत्रणा अजून तेवढी अद्ययावत झाली नाही आहे की तुम्हाला प्रथमोपचार पटकन मिळतील. या अंडर कन्स्ट्रक्शन ब्रिज नंतर वीर स्टेशनजवळ चार पदरी मुंबई गोवा हायवे सुरू होतो. त्या हायवेवरना जो सुसाट वेग मिळतो आपल्याला, त्यानंतर महाड कधी जातं, पोलादपूर कधी येतं हे सुद्धा कळत नाही. याला म्हणतात सुंदर रस्ता.
तर म्हणजे अकरा चाळीस झालेत आणि आता आपण येऊन पोचलो आहोत ते पोलादपूरमध्ये. आपला प्रवास हा पोलादपूरपर्यंतच होता मुंबई गोवा हायवेचा. म्हटलं तुम्हाला त्याचा ट्रॅफिक अपडेट द्यावा, जेणेकरून तुम्हाला तुमची ट्रिप प्लॅन करता येईल. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ जर इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर कृपया आमच्या चॅनलला एकदा सबस्क्राईब करून व्हिजिट करा. तुम्हाला तिथे कोकणातले व्हिडिओज मिळतील, त्या तुम्हाला नक्की आवडतील असं मला वाटतं. आणि जर तुम्हाला आवडले तर आवर्जून त्याला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.